नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, कालच्या भाग 1 मध्ये आपण अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंचे जे प्रोत्साहन भत्त्याचे निकष आहेत ते 2 निकष पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्या भाग 2 म्हणजे त्याचे पुढचे 2 निकष आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. त्यामुळे ताईंनो हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना हा व्हिडिओ शेअर करा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ताईंनो बघा, काल आपण 1 नंबरचा आणि 2 नंबरचा निकष पाहिला, त्याच्यामध्ये आपण काम कशा पद्धतीने करायचे हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण 3 नंबर आणि 4 नंबर हे दोन्ही निकष पाहणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंना विनंती आहे की व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, कारण की या निकषांमध्ये 3 नंबरच्या आणि 4 नंबरच्या निकषांमध्ये भरपूर अंगणवाडी सेविकेंचे मार्क कट झालेले आहेत, त्यामुळे त्यांना प्रोत्साहन भत्ता हा भेटलेला नाही. तर माझ्या कोणत्याही ताईंचा प्रोत्साहन भत्ता कट होऊ नये म्हणून मी तुम्हाला सर्व माहिती ती सर्व सविस्तरपणे सांगणार आहे. तर बघा ताईंनो, 3 नंबरचा काय आहे, 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्वशालेय शिक्षण. म्हणजे बघा, आपल्या पोषण ट्रॅकरला 3 ते 6 वर्ष वयोगटातील जी नोंदणी झालेली, जी पोषण ट्रॅकरमध्ये बालके आहेत त्या बालकांपैकी कमीत कमी 80% बालकांची 16 दिवस उपस्थिती भरली पाहिजे. हा निकष महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. आपलं काय होतं, आपल्या पोषण ट्रॅकरला तर मुले भरपूर असतात, परंतु आपण हजेरी भरताना एक उदाहरण देऊन सांगते तुम्हाला. तर बघा, समजा एखाद्या अंगणवाडीमध्ये 25 मुले आहेत, तर त्या 25 मुलांपैकी 25 मुलांचा इथं अटेंडन्स भरणे आवश्यक आहे. पण जर तुम्ही SCM ला म्हणजे तुम्ही गरम ताजा आहारला जर आकडा कमी दिला असेल तर तो कितीपर्यंत कमी द्यायचा, 25 च्या 80% किती होतं हे बघा. 80% पेक्षा जास्त असलं तरी चालणार आहे ताईंनो, पण कमीत कमी 80% बालकांची उपस्थिती आपल्याला दाखवायचीच आहे. 80% पेक्षा कमी बालकांची उपस्थिती दाखवायची नाही. आणि 16 दिवस, कमीत कमी 16 दिवस आणि जास्तीत जास्त आपल्या आहाराचे तर 25 दिवस भरतात. एखाद्या महिन्यात अपवादात्मक 26 किंवा 24 दिवस भरतात, नाहीतर सरसकट प्रत्येक महिन्यामधील रविवार सोडला तर आपल्या प्रत्येक अंगणवाडीमध्ये आहाराचे, गरम ताजा आहाराचे सुद्धा 25 दिवस भरतात. त्यामुळे आपल्याला कमीत कमी 16 दिवसांची तरी उपस्थिती नोंदवणे असं महत्त्वाचं सांगितलेलं आहे. ते मी तुम्हाला पोषण ट्रॅकरमध्ये कशा पद्धतीने करायचं हे सुद्धा सांगणार आहे. 4 नंबरचा ऑप्शन बघा, गरम ताजा आहार HCM, ज्याला आपण हॉट कुक मील म्हणतो. तर 3 ते 6 वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या 80% बालकांना, बघा ताईंनो, 3 नंबरचा आणि 4 नंबरचा निकष सेमच आहे.
80% बालकांना दरमहा 21 दिवस आहार वाटप करणे आवश्यक आहे. म्हणजे आपण HCMचा आकडा कसा येतो आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये, जी नोंदणी झालेल्या बालकं आहेत त्यांची पूर्वशालेय शिक्षणाचा आकडा कसा येतो हे मी तुला पोषण ट्रॅकरमध्ये सर्व सविस्तरपणे सांगते. तर बघा, सर्वात प्रथम आपलं पोषण ट्रॅकर ओपन करून
तर बघा ताईंनो, पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होते. तुम्हाला इथं ऑप्शन दिसत आहेत आणि मी केलेलं संपूर्ण काम तुम्हाला ग्रीनमध्ये दिसत आहे. बघा ताईंनो, अटेंडन्स बघा, 51 मुलं आहेत, 51 मुलांची हजेरी भरली गेली आहे. मॉर्निंग स्नॅक्स बघा, 51 मुले आहेत, 51 मुलांना मॉर्निंग स्नॅक्स दिले गेले आहे. HCM बघा, HCM सुद्धा तेवढ्याच मुलांना गेलेले आहे. ॲक्टिव्हिटीसुद्धा भरली गेलेली आहे आणि ECC लर्निंगसुद्धा पूर्ण करण्यात आलेलं आहे. या पद्धतीने 3 नंबर आणि 4 नंबरचे दोन्ही निकष हे एकच आहेत. 3 नंबरचा निकष हा आहे की अटेंडन्स आणि मॉर्निंग स्नॅक्स, ECC learning आणि ॲक्टिव्हिटी याच्या संदर्भात आहे, ज्याला आपण पूर्वशालेय शिक्षण म्हणतो, ते 80% मुलांचे कमीत कमी 16 दिवस भरणे आवश्यक आहे 3 नंबरच्या निकषानुसार. आणि 4 नंबरचा निकष आपला आहे की HCMचा. बघा ताईंनो, HCMचा माझा आकडा तुम्हाला दिसत आहे 3 ते 6 वर्ष मुलांचा. HCM सुद्धा 3 ते 6 वर्षांच्या मुलांना HCM भरताना सुद्धा जेवढा आपली आकडा पोषण ट्रॅकरचा आकडा आहे त्याच्या आकड्यामध्ये 80%पेक्षा जास्त बालकांना HCM द्यायचा आहे आणि किमान 21 दिवस त्यांना गरम ताजा आहार वाटप केल्याचं इथं पोषण ट्रॅकरला त्याची नोंद दाखवायची आहे. हेच आपले 3 नंबर आणि 4 नंबरचे निकष आहे. आपल्या ताईंचं नक्की चूक कुठे होते बघा ताईंनो, इथं आपला आकडा असतोय 51. ज्यांचा त्यांचा आकडा वेगवेगळा असू शकतोय. आमच्या अंगणवाडीचा जेवढा आकडा आहे तुम्हाला दिसत आहे तेवढ्या सगळ्याच मुलांना HCM दिलेला आहे असं दाखवण्यात आलेलं नाही. तर तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे, तेवढाच आकडा ऑफिसला द्यायचा आहे. आणि पोषण ट्रॅकरवरील शक्यतो जो आकडा आहे तोच आकडा आपल्या सुपरवायझर मॅडमना देत जावा, तोच आकडा आपला कायम ठेवा. आणि ताईंनो, एक महत्त्वाची गोष्ट, जिथे 51 आणि 51 दिसत आहे, इथं काही वेळेस काय होतं, पोषण ट्रॅकरला 51 आकडा असतो आणि हजेरी मात्र 25 जणांची भरली जाते. मग ही उपस्थिती 80% झाली का? उदाहरणार्थ बघा, इथं 51 आकडा आहे, मी 51 जणांची हजेरी भरली, परंतु काही ताई इकडं त्यांचा 51 आकडा असेल तर इकडं ते 25 जणांचीच हजेरी भरतात. त्यामुळे ही मेन चूक होते ताईंनो. त्यामुळे तुम्हाला प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये हा तुमचा एक मार्क जातोय, इथंही जातोय आणि अटेंडन्स आणि मॉर्निंग स्नॅक्समध्ये सुद्धा तुमचा हाच पॉईंट होतोय, हाच तुमचा आकडा इथं जातोय. त्यामुळे प्रोत्साहन भत्त्यामध्ये भरपूर सेविका ताईंची इथं चूक झालेली आहे आणि त्यामुळे अंगणवाडी सेविकेंच्या निकषांमध्ये त्यांचे इथं मार्क गेलेले आहेत, ज्यामुळे काही सेविका ताईंना प्रोत्साहन भत्ता आलेला नाही आहे.
त्यामुळे माझा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. दररोजच्या आपल्या ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला attendance, morning snacks, HCM, HCM नंतर बघा ॲक्टिव्हिटी आणि ECC learning या सर्व आपल्याला दररोजच्या दररोज पूर्ण करणे गरजेचेच आहे आणि हे करावेच लागणार, कारण की याच्यावरच आपले हे 2 मार्क आहेत. जे 3 नंबरचा आणि 4 नंबरचा निकष मी तुम्हाला सुरुवातीला दाखवला, तो निकष पूर्णपणे याच्यावरच आहे बघा ताईंनो. म्हणून हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्याचा पुढचा निकष आहे VHSND. VHSND भरण्यामध्ये सुद्धा भरपूर अंगणवाडी सेविकांची चूक होत आहे, तर ती चूक कुठे होत आहे, योग्य रीतीने VHSND कशा पद्धतीने भरायचे हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा ताईंनो. प्रोत्साहन भत्त्याचे जे 10 निकष आहेत त्या निकष मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून टप्प्याटप्प्याने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे दिवाळीपूर्वी सर्व अंगणवाडी सेविकाताईंनी, मदतनीस ताईंनी पोषण ट्रॅकरमधील ही सर्व कामे करून घ्यायची आहेत, जेणेकरून आता ऑक्टोबर 2024मध्ये प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही ते सेविका मदतनीस ताईंनी नाराज होऊ नका. प्रोत्साहन भत्ता हा एका महिन्याचा नाही आला, तिथं आपली चूक काय झाली ही चूक सुधारा आणि पुढे येणारे जे महिने आहेत तिथं आपला प्रोत्साहन भत्ता हा कायमच सुरू आहे. त्यामुळे या येणाऱ्या महिन्यांमध्ये तरी आपली चूक सुधारून, आपली चूक कोठे होते ती चूक व्यवस्थित चेक करून ती चूक सुधारून आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा 100% मिळवायचा आहे. म्हणूनच तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणारा पुढचा व्हिडिओ हा VHSND कशा पद्धतीने भरायची हे सर्व सविस्तरपणे मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.